स्त्रियांच्या दुखण्यावर रामबाण इलाज म्हणजे थंडीमध्ये प्रत्येक स्त्रीने ही अळीवची खीर रोज सकाळी खायलाच हवी. फक्त स्त्रियांनीच नाही तर घरातील सगळ्या सदस्यांनी याचं सेवन थंडीमध्ये करायलाच हवं. फायबर, दुखण्यावर रामबाण इलाज अशा अनेक गुणांनी भरपूर ही अळीवची खीर चला आज आपण बनवत आहोत. बनवायला अगदी सोपी आणि कमीत कमी वेळात ही खीर बनवून तयार होते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. अळीवला हलीम सीड्स असंही म्हणतात. फक्त 2 टेबलस्पून मी इथे अळीव घेतलेले आहेत. दिसायला जरी कमी दिसत असले तरी पाणी टाकल्याबरोबर ते खूप फुलून येतात आणि टम्म असे फुगतात. बरेचदा याला धूळ लागलेली असते, आपण जसं दुकानातून आणतो आणि किंवा याच्यामध्ये काही कचरासुद्धा असतो, तर पाणी टाकून असं हाताने चोळून चोळून आपण याला धुवून घेऊया. एखाद्या चाळणीमध्ये घालून याला असं गाळून घेऊया. ही खीर अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवून तयार होते. याच्यासाठी फार काही जास्त साहित्याची गरज नाही. पॅनमध्ये अगदी थोडंसं तूप घालून काजू आणि बदामाचे काप घालून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे बाकीचे सुद्धा ड्रायफ्रूट्स तुम्ही या खीरमध्ये ॲड करू शकता. आता याच कढईमध्ये आपण खीर बनवूया. तर त्याच्यासाठी कढईमध्ये साधारणतः अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. हे जे पाण्याचं प्रमाण मी सांगितलेलं आहे ते 2 टेबलस्पून अळीवच्या प्रमाणामध्ये आपण घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये धुवून ठेवलेले अळीव घालूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण 2 ते 3 मिनिटांसाठी या अळीवला पाण्यामध्ये छान उकळून घेऊया. जसे जसे हे उकळतात पाण्यामध्ये तसे तसे आणखी फुलतात. केस आणि त्वचेसाठी एवढंच नाही तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे अळीव अत्यंत फायदेशीर असतात. इथे अळीव छान शिजलेले आहेत आणि मस्त फुलले सुद्धा आहेत. आता या स्टेजला आपल्याला अर्धा ग्लास याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. आता एक महत्त्वाची टीप, जर तुम्हाला ही खीर पाण्याचा वापर न करता पूर्णपणे दुधात जर बनवायची असेल तर तसंही तुम्ही बनवू शकता. त्यासाठी आपल्याला दुधाचं प्रमाण वाढवावं लागेल. आता एवढ्या खिरीसाठी साधारणतः पाव वाटी म्हणजेच 3 ते 4 टेबलस्पून मी इथे साखर घातलेली आहे. ही खीर खायला थोडीशी कमी गोड असलेली चांगली वाटते, त्याच्यामुळे साखरेचा वापर आपल्याला इथे जपून करायचा आहे. फ्राय करून ठेवलेले ड्रायफ्रूट्स घालूया. साखर व्यवस्थित खीरमध्ये मिक्स करून घेऊया आणि आता गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवून साधारणतः 7 ते 8 मिनिटांसाठी आपण या खिरीला जोपर्यंत छान ही घट्ट येत नाही तोपर्यंत उकडून घेऊया. जशी जशी ही अळीवची खीर उकडते ना तशी तशी अगदी दाटसर बनत जाते. बघू शकता किती दाटसर ही खीर इथे बनवून तयार झालेली आहे. कमी दूध असलं तरी ही खीर चविष्ट पद्धतीने तुम्ही कशी बनवू शकता याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला खूपच हेल्पफुल होणार आहे. तेवढीच चविष्ट आणि खावी खावीशी वाटणारी ही अळीवची खीर बनवून तयार होते. थंडीच्या दिवसामध्ये रोज सकाळी ब्रश केल्यानंतर या खिरीचं सेवन नक्की करायला हवं. फार जास्त मेहनत न घेता अगदी कमीत कमी वेळात ही खीर बनवून तयार होते. ही खीर बनवता बनवता अगदी दुसरं काम देखील तुम्ही सहज करू शकता. आणि इथे बघू शकता किती दाटसर आणि मस्त ही अळीवची खीर बनवून तयार झालेली आहे. मधामधात खाताना ड्रायफ्रूट्स जेव्हा लागतात ना तेव्हा खाण्यात एक वेगळीच मजा येते. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा आणि नक्की कमेंट करून सांगा आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली.